अशामध्ये म्हणजे संविधान बचाव महाराष्ट्र बचाव असा त्यांचा नारा आहे श्याम मानव यांचा. मग भाजपला फटका बसणार आहे का?
पहिली गोष्ट, संविधान बचाव म्हणणाऱ्यांना मोदीजींनी सडेतोड उत्तर दिलं आहे. संविधान हे आमच्या सर्व धर्मग्रंथापेक्षा सर्वात मोठा ग्रंथ आम्ही मानतो. संविधानाला नमस्कार करूनच मोदीजी संसदेमध्ये गेले आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची आला. विषय श्याम मानवाचा, हे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करतात. हे म्हणतात कोण साईबाबा, कोण गजानन महाराज, आणि गजानन महाराजाच्या दर्शनाला ते ज्यांना म्हणतात ते शरद पवार नेहमी जातात. श्याम मानव वगैरे हे जे लोक आहे ना, हे सुपारी घेऊन फिरणारे लोक आहेत, हे सुपारी घेऊन फिरतात.
राज ठाकरे संदर्भात तुमचं काय?
<laughs> राजसाहेब ठाकरे मोठे नेते आहे, मी तेवढ्या तोडीचा नाही. ते दररोज वेगवेगळा विचार मांडतात, कुठला त्यांचा विचार कोणी कधी कसा घ्यावा हे कार्यकर्ते ठरवतील. राजसाहेबाबद्दल मी काय बोलू, दुपारी 12ला सुरू होणारी गाडी संध्याकाळी कधी बंद होते तर कळत पण नाही. थोडा वेळ दिशाभूल केली तुम्ही लोकसभेत, लोकांच्या लक्षात आला. आता असे 100 श्याम मानव आले तरी फरक पडणार नाही. 100 मानव श्याम मानव आले ना, तर कधी महामानव नाही होऊ. मतदारांच्या लक्षात आलं या देशाचं संविधान कोणी बदलूच शकत नाही हो. आणि जे बदललं गेलं ते याच्या पूर्वी 88 वेळा काँग्रेसने बदललं.
जरांगे पाटील जे आहेत मराठा समाजाचे, ते आता उमेदवार उभे करणार आहेत.
नाही, जरांगे पाटलांना माझं आव्हान आहे, कशाला हे असं इतकं करता, डायरेक्ट निवडणुकीत उतरा, पार्टी निवडून आणा, वाटेल तसं आरक्षण योग्य वेळेस संधी देते ही जनता. म्हणून जरांगेंच्या पाठीशी कोण आहे हे निवडणुकीनंतर कळेल. म्हणजे 10-10 उपोषणाला बसायचं, 10-10 उपोषण सोडत बसायचं, हा काय लावला वेठीस धरण्याचा? जरांगेंनी न्याय मागण्या मागाव्या. आम्ही म्हटलं होतं की ठीक आहे, तुम्ही मराठाला आरक्षण द्या, पण कुणबी समाजातून द्यायचं नाही, मी समाजाला बिलॉंग करतो, ओबीसी समाजाला बिलॉंग. त्यांचं आहे का नाही, नाही कुणबी समाजातूनच द्या. का काय तुमचं घोडं मारलं का? उमेदवार कुठला द्यायचा कसा द्यायचा हे पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल. पण आम्ही रामटेकमध्ये फार मागे नाही, 5,000 मतं कमी पडलेली आहे. म्हणजे एका बूथवर आम्हाला 10 मतं वाढवायची आहे. फार मोठा फटका बसला असं मी मानत नाही. प्रत्येक मतदारसंघात 90,000च्या वर मतं आम्हाला मिळालेली आहे. 1 to 1 निवडणुका झाल्या. दुसरी गोष्ट, ह्या निवडणुकीत जे जे फॅक्टर आमच्या विरोधात जायला पाहिजे ते सगळे आमच्या विरोधात. संघटनेचं इतकं मोठं काम केलं, त्यानंतर घरोघरी गेलो. विधानसभेत सुनील केदारांना 27,000ची आघाडी होती, आता 11,000वर आले तो.
नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे.
मी तुम्हाला सांगेल की आता अवघ्या काही महिन्यावरच आता विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि आता निवडणुकीचं वारं सुरूच झालेलं आहे विधानसभेच्या. आमच्यासोबत नागपूर ग्रामीणचे जे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत सुधाकर कोहळे सर, ते आमच्या सोबत आहेत. आपण कशा प्रकारे नागपूर ग्रामीणच्या जे विधानसभा क्षेत्र आहे कशा प्रकारे त्यांची युवा रचना राहणार, आपण या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करू. सर नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे नागपूर ग्रामीणचे जे विधानसभा क्षेत्र आहेत कशा प्रकारे तुमची युवा रचना राहणार?
आम्ही नागपूर ग्रामीणमध्ये 6 विधानसभा येते. 2009, 14, 19 6 विधानसभा आपण लढवलेल्या आहे. त्यामुळे आम्ही 6 विधानसभा भारतीय जनता पार्टी लढणार आहे. प्रश्न व्यूहरचनेचा, तर भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष असा आहे संघटनात्मक दृष्टीने की ज्याचं काम 24 तास सुरू असते. काल सुद्धा रात्री 11:30पर्यंत आमची कोर समितीची बैठक झाली. आम्ही बूथ रचना, शक्ती केंद्र, मंडल प्रमुख, त्याचे प्रभारी, नंतर मंडलाचे मेळावे, त्यानंतर आमची संवाद यात्रा, म्हणजे आमचा 31 ऑगस्टपर्यंतचा कॅलेंडर पूर्ण पक्का झाला. आणि विधानसभा पंचायत समिती स्तरावरून आता आम्ही निवडणूक लढणार आहे. आता आम्ही विधानसभेची निवडणूक वरून नाही लढणार. पंचायत समितीचा गणप्रमुख, नगर परिषदमध्ये 10 बूथचा प्रमुख, त्याच्यासोबत डायरेक्ट जिल्ह्याचे लोक हे कनेक्टेड राहील. आणि आता आम्ही घर घर तिरंगा करतोय. नागपूर जिल्ह्यामध्ये 5 लाख घरी तिरंगा लागावा ही आमची इच्छा आहे. त्याच्यासाठी आम्ही तात्काळ काल मीटिंग बोलावली आहे. आता 9, 10, 11, 9ला नागपंचमी, 10, 11, 12 आमचं एकूण 21 मंडल आहे. म्हणजे या 6 विधानसभेची रचना आम्ही 21 भागात केली आहे. त्या 21 मंडलाच्या मोठ्या कार्यकारिण्या 500-500 लोकांच्या, त्याच्यामध्ये सगळे विषय सांगितले जाईल. शासनाने इतकं भरभराटून लोकांसाठी दिलेलं आहे, तर लोकांना एकदा उजळणी करून द्यायचं, लोकांशी चर्चा करायची, त्यांच्या काय कमी असेल तर त्या पूर्ण करायच्या आणि भाजपला तळागाळापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचवणं याची व्यूहरचना आमची झाली आहे. कामाला सुरुवात झालेली आहे. प्रत्यक्ष 10 तारखेपासून तुम्हाला प्रत्येक विधानसभेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात सक्रियता दिसणार.
लोकसभेचे ज्याप्रमाणे निकाल आलेले आहेत तर कुठेतरी भाजपला फटका बसलेला आहे लोकसभेमध्ये. कशा प्रकारे मग विधानसभेमध्ये त्याच्या पडसाद उमटू शकतात?
आम्हाला फार मोठा फटका बसला असं मी मानत नाही. प्रत्येक मतदारसंघात 90,000च्या वर मतं आम्हाला मिळालेली आहे.
1-to-1 निवडणुका झाल्या. दुसरी गोष्ट, ह्या निवडणुकीत जे जे फॅक्टर आमच्या विरोधात जायला पाहिजे ते सगळे आमच्या विरोधात होते. म्हणजे BJP versus all factors versus opposite party या टोकावर आम्ही ती निवडणूक लढवली. आणि मग आम्ही आमच्या कार्यकर्त्याला अवेअर केलं की बाबा रे, आता या स्थितीतून जर जिंकायचं असेल तर काय केलं पाहिजे. आम्ही मतदार नोंदणी केली, आम्ही आता लाडली बहीण योजनेचं संपर्क अभियान वाढवलं, शेतकऱ्याला वीज माफी मोठ्या प्रमाणात, आज 45,000 शेतकरी या जिल्ह्यात ज्यांना वीज माफी मिळालेली आहे. अनेक अन्नपूर्णा योजना असेल, सामान्य मुलीला शिक्षणाचे मोफत शिक्षणाची सुविधा, अशा अनेक जवळ 20, 25, 30 अशा योजना आहे. या योजनेची चर्चा आम्ही प्रत्येक बूथवर जाऊन नागरिकांसोबत करणार आहे. आणि त्याच्यामुळे एका दिवस लोकसभेचं वातावरण वेगळं असते, पण विधानसभेत जवळचा माणूस, कार्यकर्ता, काम करणारा पक्षाचा कार्यकर्ता हे बघितलं जाते. आणि 24 तास काम करणारा पक्ष कोणता आहे? भारतीय जनता पार्टी. त्याच्यामुळे मला खात्री आहे भारतीय जनता पार्टीचे 6चे 6 आमदार जिल्ह्यात निवडून येतील. लोकसभा भाग वेगळा.
विधानसभेचे जे तुम्ही सांगितलं की ग्रामीण भागामध्ये 6 विधानसभा क्षेत्र आहे, कुठकुठले आहे?
<clears throat> Ramtek, Saoner, Katol, Hingna, Umred आणि कामठी, 6 विधानसभा क्षेत्र आहे. 6ही आम्ही जिंकू.
एकूणच सांगायचं झालं की रामटेक भागामध्ये आता जे वातावरण आहे भाजपमय वातावरण नसल्याचं तिथचे नागरिक बोलतात, कारण तिथे 2 गट तयार झालेले आहेत. मग अशामध्ये जर रामटेक मतदार क्षेत्र जर तुम्हाला जिंकायचं असेल विधानसभेमध्ये तर कशा प्रकारे कुठल्या उमेदवार, कसा उमेदवार देणार?
नाही, उमेदवार कुठला द्यायचा, कसा द्यायचा हे पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल. पण आम्ही रामटेकमध्ये फार मागे नाही, 5,000 मतं कमी पडलेली आहे. म्हणजे एका बूथवर आम्हाला 10 मतं वाढवायची आहे. तर हा जो थोडासा कंपाऊंडिंगवरचा मतदार असतो किंवा काही मतदार कुठल्या कारणानं नाराज असेल तर त्यांच्यापर्यंत जाऊन आम्ही ही भर काढू. 5,000ची फार मोठी म्हणजे त्रुटी नाही, त्यामुळे रामटेक आम्ही जिंकू. रामटेक जिंकण्याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका नाही.
सावनेर संदर्भात काय आहे? कारण तिथे आताच नुकतेच म्हणजे स्थानिक
आम्ही गेल्या वर्षभरात संघटनेचं इतकं मोठं काम केलं, त्यानंतर घरोघरी गेलो. विधानसभेत सुनील केदारांना 27,000ची आघाडी होती, आता 11,000वर आले ते. आता तर त्यांच्याकडून वसुलीच करा म्हणून आम्ही आग्रह धरला, 88ची कारवाई करा. नागपूर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेचे करता धरताच ते होते. 153 कोटी रुपयाचा घोटाळा 22 वर्षापूर्वी, 22 वर्षांनी त्याचे 1400 कोटी झाले. आमचं मागणं आहे ते पैसे द्या बाबा, आणि गोरगरिबाचे जे पैसे तिथं होते त्यांना मिळू द्या. जनतेला समजलं. आत्ता सावनेरात परवा फार मोठा मेळावा झाला, तिथे 3 दिवस आंदोलन चाललं. सामान्य शेतकरी कुटुंबातील लोक, नोकरदार, दुकानदार, जे त्या ठिकाणी जे जे पीडित आहेत ते सगळे त्या मोठ्या प्रमाणात त्या याला होते. त्याच्यामुळे हा जो 10-11 हजाराचा स्पॅन आहे हा सुद्धा तिथे लगेच कमी होईल.
पण उमरेड जे मतदार क्षेत्र आहे तिथे दोन्ही पारवेच आहे, कारण आता नवीन पारवे तुमच्या भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. मग अशामध्ये कुठल्या पारवेंना म्हणजे संधी मिळणार?
पार्लमेंटरी बोर्ड ठरेल, तो पक्ष स्तरावर मोठे नेते निर्णय घेतील. जोही निर्णय होईल त्याच्या पाठीशी भाजप उभा राहील.
आणि हिंगण्यामध्ये काय स्थिती?
नाही, हिंगण्यामध्ये आमचे समीर बाबू आहे, कामठी टेकचंदजी आहे, सगळे आमच्या इथे तो काही प्रॉब्लेम नाही. आमच्यासाठी उमेदवार कोण आहे हा कधीच प्रश्न नसतो. उमेदवार आमचा कमळ असतो. आमचा कार्यकर्ता फक्त कमळाकडे पाहून काम करतो. देशसेवा, जनतेची सेवा हे आमचं साध्य असते. आमचे नेते आम्हाला नेहमी सांगतात की 80% समाजकारण, 20% राजकारण. सातत्यानं सामान्य माणसाला सेवा मिळाली पाहिजे एवढंच आमचा कार्यकर्त्याचा आग्रह आणि हेच आमचं काम असते. त्याच्यामुळे आमच्यासाठी व्यक्तिविशेष हा विषय नाही. पक्ष, पक्षाचे ध्येय, धोरण आणि कमळ चिन्ह याच्याशिवाय आम्ही दुसऱ्या विषयाकडे बघत पण नाही.
बघा, लोकसभेची निवडणूक संविधान बचाव या मुद्द्यावर झाली. आता महाराष्ट्राची निवडणूक सुद्धा तुम्ही बघितलं असेल, श्याम मानव यांनी म्हटलेलं आहे संविधान बचाव महाराष्ट्र बचाव असा त्यांनी एक नारा घेऊन ते आता संपूर्ण महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत, 29 जिल्हे ते फिरणार आहेत, 36 जिल्हे ते फिरतील. मग अशामध्ये म्हणजे संविधान बचाव महाराष्ट्र बचाव असा त्यांचा नारा आहे श्याम मानव यांचा. मग भाजपला फटका बसणार आहे का? आणि दुसरी गोष्ट मराठा समाजांचे त्याचा फटका बसणार नाही का?
पहिली गोष्ट, संविधान बचाव म्हणणाऱ्यांना मोदीजींनी सडेतोड उत्तर दिलं आहे. संविधान हे आमच्या सर्व धर्मग्रंथापेक्षा सर्वात मोठा ग्रंथ आम्ही मानतो. संविधानाला नमस्कार करूनच मोदीजी संसदेमध्ये गेले आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली तेव्हा संविधानाला नमस्कार करून घेतले. त्यामुळे संविधान बदलणार हा जो नरेटिव्ह होता, खोटं बोलणं, तर खोटं बोला रेटून बोला हा जो विरोधकांनी काम केलं, कदाचित मतदार राजा त्याला थोडासा बळी पडला असेल, पण मतदारांच्या लक्षात आलं या देशाचं संविधान कोणी बदलूच शकत नाही हो. आणि जे बदललं गेलं ते याच्या पूर्वी 88 वेळा काँग्रेसने बदललं. आता राहिला विषय श्याम मानवाचा.
हे अंधश्रद्धा निर्मूलनाचं कामं करतात. हे म्हणतात कोण साईबाबा, कोण गजानन महाराज, आणि गजानन महाराजाच्या दर्शनाला ते ज्यांना म्हणतात ते शरद पवार नेहमी जातात. श्याम मानव वगैरे हे जे लोक आहे ना, हे सुपारी घेऊन फिरणारे लोक आहेत. हे सुपारी घेऊन फिरतात, कोणाची तरी सुपारी घ्यायची आणि सुपारी घेऊन काम करायचं. अरे खरं खरं जे आहे, तुमचे काही ध्येय आहे का, काही धोरण आहेत का, देशासाठी तुमचं काही योगदान आहे का, तुम्ही या समाजामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी काही करणार आहे का, की फक्त कोणाची तरी सुपारी घ्यायची, कोणाकडून तरी घ्यायची आणि समाजाची दिशाभूल करायची. बघा, मी तुम्हाला सांगतो, दिशाभूल करणं सोपं आहे, पण दिशाभूल ही क्षणिक असते, ही तात्विक नसते, लॉंग टर्म नसते. थोडा वेळ दिशाभूल केली तुम्ही लोकसभेत, लोकांच्या लक्षात आला. आता असे 100 श्याम मानव आले तरी फरक पडणार नाही. 100 मानव श्याम मानव आले ना तर कधी महामानव नाही होऊ शकत. खोटं बोलणारा कुठं मोठा झाला हो, हे खोटं बोलणारे लोक आहे. दाखवा ना कुठलं संविधान बदललं तर.
पण जरांगे पाटील जे आहेत मराठा समाजातले, ते आता उमेदवार उभे करणार आहेत.
नाही, जरांगे पाटलांना माझं आव्हान आहे, कशाला हे असं इतकं करता, डायरेक्ट निवडणुकीत उतरा, पार्टी निवडून आणा, वाटेल तसं आरक्षण मिळवा.
नाही, त्यांनी म्हटलं ना आता निवडणूक उतरणार.
वा वा, त्यांना शुभेच्छा. मी तर म्हणतो त्यांनी ताकदीनं लढलं पाहिजे. तेव्हा लढवणारे कोण आहे, लढणारा कोण आहे हेही कळून जाईल. आणि देश या महाराष्ट्र, हा महाराष्ट्र सुसंस्कृत आहे. या 13 कोटी जनतेच्या मनामध्ये काय दडलेलं असतं हे मतदानाशिवाय कधीच कळत नाही. त्यांचा राग योग्य वेळेस ते काढतात, योग्य वेळेस समज देतात, योग्य वेळेस संधी देते ही जनता. म्हणून जरांगेंच्या पाठीशी कोण आहे हे निवडणुकीनंतर कळेल. म्हणजे 10-10 उपोषणाला बसायचं, 10-10 उपोषण सोडत बसायचं, हा काय लावला वेठीस धरण्याचा प्रकार. जरांगेंनी न्याय मागण्या मागाव्या. आम्ही म्हटलं होतं की ठीक आहे, तुम्ही मराठाला आरक्षण द्या, पण कुणबी समाजातून द्यायचं नाही, मी समाजाला बिलॉंग करतो, ओबीसी समाजाला बिलॉंग. त्यांचं आहे का नाही, नाही कुणबी समाजातूनच द्या. का काय तुमचं घोडं मारलं का कुणबी समाजानं? तर असे विपरीत काम करणं म्हणजे याच्यातून इंगित होते. आता ते सामाजिक ते कडून हळूहळू राजकीय त्याकडे चालले, म्हणजे यांची सुरुवातच त्याच्यासाठी होती हे सिद्ध होत आहे. यांना राजकारणच करायचं आहे, यांना समाजसेवा वगैरे करायची नाही, कोणाला काही फायदा वगैरे मिळवून देण्याचा काही कुठला उद्देश मला दिसत नाही. त्यामुळे जरांगेंना शुभेच्छा, निवडणूक लढा, निवडून या आणि वाटेल ते बदल करा.
माझा एक शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्ष मिळून किती उमेदवार निवडून येतील आणि मुख्यमंत्र्यांचा चेहरा कोण असणार?
हे सगळे तुम्ही आंतरराष्ट्रीय स्तराचे प्रश्न मला विचारून उपयोग नाही, पण मला खात्री आहे 200पेक्षा जास्त उमेदवार आमदार हे महायुतीचे निवडून येते. काम केलं आहे राजा, इतकं प्रचंड काम आहे. 2.5 वर्ष दिले होते उद्धव बाळासाहेब ठाकरेंना, फेसबुकवरून सरकार चालवलं. काय केलं त्याने, कुठल्या लोकांसाठी झटले? मला आरक्षण, मराठ्याचं आरक्षण त्यांनीच गमावलं. गमावलं की नाही अतिशय स्पष्ट आहे का काय? सुप्रीम कोर्टात नीट लढले असती ही बाजू, बिचारा जरांगेला असतं 10-10 उपोषणाला बसावंच लागलं नसतं. हे जर उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जर नीट वागले असते तर, नीट अभ्यास केला, यांनी कधी मंत्रालयात यायचं नाही, फाईल बघायची नाही, चिंतन करायचं नाही, मनन करायचं नाही, फक्त मोठ्या मोठ्या हात उंच करून सभा घेणं आणि बोलण्यानं राज्य चालत नसते.
मुख्यमंत्र्यांचा चेहरा
मुख्यमंत्री आमचे महायुतीचे असणार.
राज ठाकरे संदर्भात तुमचं काय?
राजसाहेब ठाकरे मोठे नेते आहे, मी तेवढ्या तोडीचा नाही. ते दररोज वेगवेगळ्या विचार मांडतात, कुठला त्यांचा विचार कोणी कधी कसा घ्यावा हे कार्यकर्ते ठरवतील. राजसाहेबाबद्दल मी काय बोलू, दुपारी 12ला सुरू होणारी गाडी संध्याकाळी कधी बंद होते तर कळत पण नाही आम्हाला. त्यामुळे राजसाहेबाबद्दल मी बोलू शकत नाही. मोठे लोक आहे, फार मोठे लोक.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल, हे आमच्यासोबत जे होते ते भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष सुधाकर कोहळे सर आहेत, जे माजी आमदार सुद्धा आहेत. ते 200 जागा या विधानसभेच्या महाराष्ट्रामध्ये महायुती जिंकणार असा ठाम विश्वास कोहळे सरांनी दिलेला आहे आणि त्यांचा विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये महायुतीचंच सरकार येणार. तर हा तर येणारा काळच सांगेल की महाराष्ट्रामध्ये कुणाची सत्ता येणार. तर तोपर्यंत आपण बघत राहा IBM TV 9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.